नमस्कार मित्रांनो, मी किशोर मोहिते विषय घेऊन आलो आहे 2006चा साखळी बॉम्ब ब्लास्ट. मित्रांनो, 2006मध्ये जे साखळी बॉम्ब ब्लास्ट झाला होता त्याचा काल एक व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ असा पाहिला, आपला मुंबईचा जो आर्थर रोड जेल आहे त्या जेलच्या बाहेर साधारण 6:30-7चा व्हिडिओ होता. तर जे आरोपी निर्दोष ज्यांची सुटका झाली ते आरोपी आतून बाहेर येतानाचा व्हिडिओ आहे त्यांचा आणि ते रिक्षात बसतात असा व्हिडिओ आहे. तर 2006मध्ये जो साखळी बॉम्ब ब्लास्ट झाला त्या साखळी बॉम्ब ब्लास्टमध्ये 206 लोक मेली होती. टोटल 206 लोक. तेव्हा मी पण मुंबईतच होतो, फुल अफरातफरी होती तेव्हा. मी साधारण तुम्हाला सांगतो घाटकोपरच्या आसपास मी असेन तेव्हा. तर नंतर जशी बातमी पसरली की बॉम्ब ब्लास्ट झाला सगळीकडे, तर हे सगळीकडे म्हणजे जो तो फोनवरती बिझी, कारण प्रत्येकाच्या घरातून फोन कॉल्स वगैरे येत होते. पण आम्ही काय एवढे एकटा राहत असल्यामुळे काय कॉलची वगैरे काही गरज नव्हती तेव्हा, कारण काय एकटा एकटा राहणार ना मुंबईत. आणि इकडे गावावरून वगैरे आईवडिलांचा वगैरे काय एवढा कॉन्टॅक्ट संपर्क नव्हता तेव्हा, मोबाईल वगैरे नव्हता. 2006 साली एवढा मोबाईलचा प्रभाव नव्हता तेव्हा. तर तेव्हा मित्रांनो 2006 साली जो बॉम्ब ब्लास्ट झाले त्याच्यामध्ये जे आरोपी होते, त्यांना आज 19 वर्षानंतर निर्दोष साबित झाले ते, म्हणजे निर्दोष मुक्तता त्यांची झाली. तर त्यांचा व्हिडिओ येताना मी कोर्टातून बाहेर पाहिला. आता मला सांगा, ते निर्दोष आहेत असं हायकोर्ट सांगते, बरोबर ना? हायकोर्ट. मग आता मला सांगा, त्यांना 19 वर्ष जी त्यांची फुकट गेले, 19 वर्ष त्यांची फुकट गेले, ती त्यांना कोण आणून देणार? 2006 माणसं गेली, त्यांना जीव गमवावा लागला. दुःख आहे त्या गोष्टीचं की 2000 म्हणजे 206, 206 की 209 काहीतरी असा आकडा आहे, 209 माणसांना आपला प्राण गमवावा लागला. आणि आत्ता 19 वर्षानंतर ह्या लोकांची सगळ्यांची सुटका झाली. हायकोर्टाने यांना निर्दोष साबित केलं. आत्ता मला सांगा, ह्यांना 19 वर्ष सगळं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो एकच आहे की कोणत्याही गुन्ह्यामध्ये अडकू नका. कोणी कितीही काही करू दे, आणि अमिष देऊ दे तुम्हाला, काही सांगू दे, त्याच्याबद्दल असं षडयंत्र कर, त्याच्याबद्दल तसं षडयंत्र कर, तर प्लीज मित्रांनो, त्या षडयंत्राच्या नादी लागू नका आणि अशा माणसापासून 10 फूट लांब राहा, कारण ही अशी माणसं हमेशा धोका देतात. आणि असा जर काय होत असेल तर त्यापासून खूप लांब राहा, कारण जर आयुष्य चांगलं आणि सुरळीत काढायचं असेल तर त्या गोष्टीपासून लांब राहा, कारण गेलेलं आपलं आयुष्य आपल्याला कोणी परत देत नाही आणि गेलेले दिवस आपल्याला परत येत नाही. आत्ता जे काय आहे ते आपण आहे. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच तात्पर्य की वाईटाच्या मार्गाला लागू नका, चांगलं आहे ते ग्रहण करा आणि चांगल्या एक प्रोफेशनल माणूस आणि चांगला माणूस, ताकदवर माणूस म्हणून जगा.